नमस्कार, Sangavaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूयात आजची ठळक बातमी.
त्यांनी तुमच्यावर आरोप केला आहे की नामसाधर्म्य असलेले उमेदवार उभे करून तुम्ही रडीचा डाव खेळताय. दुसरं म्हणजे गेल्या 10 वर्षात तुमच्या संपत्तीमध्ये लक्षणीय वाढ झाली, त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
हे पहा, या देशामध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. त्याच्यात नावात साम्य असो किंवा काय असो, ज्याला पराभव दिसतो ते अशा प्रकारे आरोप करतात. माझ्या संपत्तीच्या बाबतीमध्ये ज्यांनी आरोप केले, मी 2014 2019ला माझं अफिडेविट जे दाखल केलेले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची माझी संपत्ती मी खरेदी केली नाही, वाढली नाही. परंतु रेडी रेकनर जागेचा भाव, मला वडिलोपार्जित जमीन आहे, मी स्वतः खरेदी केलेल्या जमिनी आहे, त्याचा रेडी रेकनर जो वाढला आहे, जो शासनाने भाव वाढला, त्या जागेमधल्या भावामधला तो वाढ आहे आणि ती या वर्षी 29 कोटींनी वाढले. आपण जर सगळं पाहिलं, मी एक व्यावसायिक आहे, मी अनेक व्यवसाय करतो आणि व्यवसायाच्या माध्यमातून मी राजकारणात नव्हतो तेव्हा माझा इन्कम टॅक्सचा नंबर होता. त्यामुळं कोण आरोप करतोय तो राजकीय हेतूने करतोय. त्यांनी पूर्णपणे तिन्ही निवडणुकीचं 2014, 2019 आणि 2024चं माझं अफिडेविट पाहावा. त्याच्यामध्ये मी माझी जी संपत्ती आहे तो रेडी रेकनरनुसार जागेचा वाढलेल्या भावातून ती संपत्ती वाढलेली.
आपल्या परिसरातील बातम्या आणि इतर विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Subscribe करा Sangava, पाहत रहा Sangava.